नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. घोंगडं भिजत कुठे पडलंय, घोडं कुठे अडलेलं आहे, असे सगळे प्रश्न आपण सातत्याने विचारतोय, उत्तर मिळत नाहीये. पण एक लक्षात घ्या, माझ्या बोलण्यातनं तुम्हाला एक गोष्ट कळेल की मी कुठेही असं म्हणलेलं नाही युती होणार नाही, मी कुठेही असं म्हणलेलं नाही दोन बंधू एकत्र येणार नाहीत. मी काय म्हणतोय, घोडं कुठे अडलंय तुम्हाला मी सांगणार आहे याच व्हिडिओमधनं, घोडं नेमकं कुठे अडलंय. कारण आज दोन्ही बंधू हिंदीच्या विरोधामध्ये मैदानात उतरले आणि हीच त्यांच्यासाठीची एक लिटमस टेस्ट असणार आहे. म्हणजे खरंच माझ्या मोर्चामध्ये तू येतोयस का, तुझ्या मोर्चामध्ये मी येतोय का, हे दोघंही एकमेकांना तपासणार आहेत. आता काय होतंय हे सहा जुलैला कळेल, सात जुलैला कळेल, पण एवढं नक्की आहे काहीतरी अडलंय, कुठेतरी अडलंय. मग ते काय अडलंय हेच आपल्याला शोधायचं आहे. तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, आज दिवसभरच सकाळपासून मी असं डोक्यात घेतलेलं होतं की अरे हे घोडं कुठं अडलंय, घोंगडं भिजत कुठे पडलंय. आणि ते येत असतानाच, ट्रेनमधला प्रवास करत असतानाच आज uddhav thackeray आणि raj thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली. मुद्दा कुठला तर हिंदी विरोधातला. आणि या हिंदी विरोधामध्ये आता ठाकरे बंधू मैदानात उतरलेले आहेत असं हेडिंगच मला बघायला मिळालं. म्हटलं अरे वा, म्हणजे आत्तापर्यंत कार्यकर्ते एकमेक एकत्र येऊन आंदोलन करत होते. काल तर तुम्हाला माहिती आहे दोन दिवसापूर्वी इंडिगो एअरलाइन्सच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला जो काही एक विषय होता त्या विषयामध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्रित या दोघांनी पत्रकार परिषद घेतली. म्हणजे हे सगळे इतके पॉझिटिव्ह संकेत आहेत. मग अडलंय कुठे? अडलेलं नाही. आता हळूहळू जे अडलेलं आहे ते सुटेल, पण कुठली गाठ जी आहे ती एकदम अशी सुटत नाही, ती हळूहळू सोडवावी लागते. तसं हे दोघं आहेत, हे एकमेकांना तपासण्याचं काम करतायत. ठीक आहे, ते पुढे मी सगळं सांगतोच तुम्हाला की नेमके काय काय मुद्दे आहेत या सगळ्यामध्ये. पण हिंदीचा जो काही सक्तीचा एक जी आर हा रा-, राज्य शासनाकडनं आला, मग सक्तीनंतर त्यांनी काय सर्वसाधारण हा शब्द त्याच्यामध्ये वापरला, पण तरीही सर्वसाधारण जरी शब्द वापरलेला असला तरी ती एक प्रकारची सक्तीच झाली. तर त्यामुळे हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आता सगळेजण एकवटत आहेत.
अगदी अजित पवार, कालच आपण व्हिडिओ केलाय, अजित पवारांनी सुद्धा भुवया उंचावणारं विधान केलं की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना हिंदीची सक्ती करण्यात येऊ नये अशी माझी आणि माझ्या पक्षाची भूमिका आहे. म्हणजे जे एकनाथ शिंदे करू शकत नाहीत, एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे, बाळासाहेबांचा विचार आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत. मग बाळासाहेबांनी मराठीच्या मुद्द्यावरच शिवसेनेची सगळी सुरुवात केलेली आहे. मग एकनाथ शिंदेच्याकडनं हिंदी सक्तीला विरोध का नाही होते? सरकारमध्ये बसलायत म्हणून? नाही नाही, अडचण एकनाथ शिंदेची काय आहे ती वेगळीच आहे, काल आपण बघितलेलं आहे. अहो ही घोषणा जी आहे ना ही भाजपानी एकनाथ शिंदेच्या मंत्र्या थ्रू, दादा भुसेंच्या थ्रू केलेली आहे, कारण ते शिक्षण मंत्री आहेत आणि शिक्षण मंत्र्यांनी ही घोषणा केली आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेची गोची झाली आहे. जाऊ दे, तो आपला विषय नाही आहे. कळलं? म्हणजे खरं तर एकनाथ शिंदेंनी मराठीचा मुद्दा उचलून धरायला पाहिजे होता, तो धरता त्यांना धरता येतच नाही आहे, अजित पवारांनी केला. पण आता हे दोन बंधू हिंदी सक्तीच्या विरोधात आणि मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत. म्हणजे मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठीच्या माणसांसाठी आम्ही आमच्यातली सगळी भांडणं सोडून द्यायला तयार आहोत, असं हे दोन बंधूच म्हणाले होते की नाही? म्हणाले, आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आता सहा तारखेला आणि सात तारखेला हिंदीच्या विरोधात म्हणजेच मराठीच्या मुद्द्यावर हे दोघं एकत्र येत आहेत का, हेच आता आपल्याला बघायचं आहे. आज पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली उद्धव ठाकरेंनी. ते म्हणाले की आता मराठीच्या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आम्ही सात जुलैला आंदोलन करतो आहोत. हे आंदोलनाची सुरुवात सुद्धा कुठनं होणार आहे माहिती आहे? हुतात्मा चौकापासून, म्हणजे फोर्ट एरियामध्ये जो हुतात्मा चौक आहे तिथनं या सगळ्या मोर्चाला सुरुवात होईल आणि मग तो आझाद मैदानावर येईल. राज ठाकरेंची लगेचच पत्रकार परिषद झाली, म्हणजे उद्धव ठाकरेंची संपली आणि अवघ्या पंधरा वीस मिनिटांमध्ये राज ठाकरेंची पत्रकार परिषद झाली. बरं, उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आवाहन केलेलं आहे, जे जे हिंदी सक्तीच्या विरोधात आहेत त्यांनी सगळ्यांनी हुतात्मा चौकाच्या इथं यावं आणि मोर्चामध्ये सहभागी व्हावं. राज ठाकरेंनी काय योग्य वेळ साधली आहे बघा. राज ठाकरेंनी सहा जुलैला मोर्चा काढलेला काढणार आहेत ते हिंदी सक्तीच्या विरोधात. तुम्हाला तर माहिती आहे हिंदी सक्तीच्या विरोधात सध्या raj thackeray आक्रमक झालेले आहेत, त्यामुळे सहा जुलैला त्यांचा मोर्चा आहे. आणि राज ठाकरेंनी याच्यामध्ये जी स्टेटमेंट केलेली आहेत ना ती फार महत्वाची आहे. ती स्टेटमेंट अशी आहे की आता बघूयात, मी सगळ्यांनाच, सगळ्या पक्षांना जे हिंदी सक्तीच्या विरोधात आहेत त्या सगळ्या पक्षांना मी आवाहन करतो की त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं. मग कुठल्या तरी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही शिवसेना ठाकरे गटाला देणार का, म्हणजे आवाहन करणार का? ते म्हणले मी सगळेच पक्ष म्हणतोय, आमची माणसं ठाकरे गटाकडे सुद्धा जातील आणि त्यांनाही आवाहन करतील की या मोर्चामध्ये सहभागी व्हा.
आता म्हणे मला बघायचंच आहे, जे मराठीच्या मुद्द्यावरनं जे हिंदी सक्तीच्या विरोधात आतापर्यंत बोलतायत ते खरंच या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत का, हेच मला बघायचं आहे. काय आहे, टीव्हीवर येऊन बोलणं खूप सोपं असतं, प्रत्यक्ष सहभाग खूप महत्त्वाचा असतो आणि तोच मला बघायचा आहे. म्हणजे हे दोघं भाऊ एकमेकांना आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत. मी जे तुम्हाला म्हणलं ना की हे घोंगडं भिजत का पडलंय, हे घोडं अडलंय कुठे, तर ते अडलंय नेमकं अशाच एका टर्निंग पॉइंटवर. प्रॉब्लेम असा आहे की या दोघांनाही ना अजूनही एकमेकांच्या बद्दल एकमेकांवर विश्वास नाही आहे. म्हणजे राज ठाकरेंचाही उद्धव ठाकरेंवर विश्वास नाही आहे आणि उद्धव ठाकरेंचाही राज ठाकरेंवर विश्वास नाही आहे. उद्धव ठाकरेंना असं वाटतं की raj thackeray जे आतापर्यंत सातत्याने त्यांची जी धोरणं बदलत आलेली आहेत, कदाचित असं होऊ शकेल की आज ते म्हणतील आम्ही तुमच्या बरोबर आहोत, म्हणजे प्रस्ताव येईल सुद्धा त्यांच्याकडनं, पण जेव्हा ऐन निवडणुकीच्या तोंडावर जर त्यांच्यावर उद्या कोणता दबाव आला आणि ते एकदम त्यांनी पलटी मारली तर काय करायचं, हा मुद्दा उद्धव ठाकरेंच्या मनात आहे. राज ठाकरेंनाही नेमकं तसंच वाटतं. त्यांना असं वाटतं की दोन हजार चौदामध्ये तुम्ही असं केलं, दोन हजार सतरामध्ये तुम्ही आम्हाला फसवलं, आता परत तुम्ही म्हणाल की येस आता तुम्ही तर वातावरण पेटवलंय की आम्ही एकत्र यायला तयार आहोत, महाराष्ट्राच्या जे मनात आहे तेच मी करणार, पण ते करणार असं तुम्ही म्हणाल आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर जर का तुम्ही आमचा हात सोडलात तर धडणं आम्ही तुमच्यापाशी येऊ शकतो आणि धडणं आम्ही सत्ताधाऱ्यांकडे जाऊ शकतो, अशी आमची अवस्था व्हायला नको, असा कदाचित raj thackeray विचार करताय. म्हणजे थोडक्यात काय, जे मी तुम्हाला म्हणलं ना की दोघं दोघांना अजूनही आजमावताय, तो विश्वास जो आहे तो अजूनही एकमेकांचा एकमेकांवर होत नाहीये. आणि यामुळे काय झालेलं आहे की म्हणून आपण बघतोय की उद्धव ठाकरे गट असेल किंवा मनसे असेल, दोघांकडचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे बरं का. कार्यकर्त्यांना असं वाटतं की या दोन भावांनी एकत्र यावं, पण दोन्हीकडच्या नेत्यांची जर का तुम्ही स्टेटमेंट्स जर पाहिलीत, मग अगदी संजय राऊतांची स्टेटमेंट्स बघा. संजय राऊत आधीपर्यंत प्रचंड सकारात्मक सगळे विधानं करत होती, पण जसं इकडनं मनसेकडनं संदीप देशपांडे बोलायला लागले तसं संजय राऊतांची भाषा सुद्धा बदलायला लागली. आणि संदीप देशपांडे तर बोलतातच आहेत, म्हणजे संदीप देशपांडेंनी जुन्या खपल्या पुन्हा उकरून काढायची काढायला सुरुवात केलेली आहे की ज्याची गरज नाही आहे. पण म्हणजे थोडक्यात काय आहे माहिती का की उद्धव ठाकरे गट असू देत किंवा मनसेचा गट असू देत, या दोन्ही पक्षांमध्ये दोन्ही प्रकारची एक चर्चा आहे, दोन्ही प्रकारचं एक वातावरण आहे. म्हणजे काहींना वाटतंय की या दोघांनी एकत्र येऊन युती करावी आणि ती सगळ्यात फायदेशीर ठरेल. म्हणजे आणि तज्ज्ञही सांगतात, विश्लेषकही सांगतात की गेम चेंजर ठरेल राजकारणामध्ये. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की हे दोघं एकत्र येऊ नयेत. आता याची काही कारणं आहेत. उद्धव ठाकरे गटाकडनं पण असं वाटतंय बरं का, म्हणजे हे फक्त काही मनसेकडनंच वाटतंय असं अजिबात नाही. उद्धव ठाकरे उलट उद्धव ठाकरे गटातनं तर अशी एक चर्चा आहे की या निवडणुकीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे रिपोर्ट म्हणजे असं काही उगीच वेग कोणी बोलत नाही आहे, आतापर्यंतचे जे सर्वे आहेत या सर्वेमध्ये राज ठाकरेंना जरी कितीही घायाळ करण्याचा प्रयत्न केलेला असला, त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केलेला असला तरी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद ही जेवढी वाटते तेवढी घटलेली नाही, हे तुम्ही नोंद करून ठेवा. त्यामुळे उद्धव ठाकरे गटातल्या लोकांना काय वाटतंय की अशी ही आपली ताकद आहे, आज आपल्याकडे वीस आमदार आहेत, नऊ खासदार आहेत, ही एक मोठी ताकद आपल्या मागे आहे. जरी आपले नगरसेवक पळवून घेत नेलेले असले तरीही आपल्याकडे एक कार्यकर्त्यांची फळी मजबूत आहे, महिला संघटन मजबूत आहे, त्यामुळे आपल्याला या निवडणुकीमध्ये यश मिळणार आहे. आणि मग जर ते यश मिळणार असेल तर त्याला राज ठाकरेंचं निमित्त कशाला करायचं? हा एक प्रवाह उद्धव ठाकरे गटामध्ये आहे आणि तो उघडपणाने उद्धव ठाकरेंच्या बरोबर चर्चा करतोय की आपल्याला आपल्या यशाला निमित्त ठरायला नको. आणि पुन्हा असं आहे की त्यांना जेव्हा आपण बरोबर घेऊ तेव्हा पुन्हा आपल्या जागा वाटपांचा प्रश्न येणारच आहे. म्हणजे काही जागा जिथल्या आपल्याही कॅन्डिडेट जिथे निवडून येणार आहेत ती त्या जागा सुद्धा काही आपल्याला राज ठाकरेंच्या पक्षासाठी सोडाव्या लागतील. तर हे होऊच नाहीये अशी काही नेत्यांची भावना आहे. काही नेत्यांची अडचण अशी आहे की जर खरंच हे दोन बंधू एकत्र आले तर त्यांनाही माहिती आहे की सक्सेस डबल होईल, हे त्यांनाही माहिती आहे. पण जर हे दोन भाऊ एकत्र आले तर आपल्या अस्तित्वाचं काय, हा प्रश्न उद्धव ठाकरेंच्या गटातल्या काही नेत्यांना पडलेला आहे आणि सेम तो मनसेतल्या काही नेत्यांना पडलेला आहे आणि ते बोलताय समोर येऊन. आता मी नावं उघडपणाने घेत नाही, अगदीच एक नाव जर तुम्हाला पाहिजे असेल तर संदीप देशपांडेंचं घ्या, कारण ते सातत्याने बोलताय. उद्या जर हे दोघं एकत्र आले तर तुम्ही सांगा ना, संजय राऊत संजय राऊत आणि संदीप देशपांडे एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसतील का?
त्यांची अडचण होणार आहे. ज्या संदीप देशपांडेंवर जेव्हा उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री सरकार होतं त्या काळामध्ये संदीप संदीप देशपांडेंना अटक करण्यापर्यंत वेळ आलेली होती. हे संदीप देशपांडे विसरणार आहेत का? मग ते त्यांच्याबरोबर जाऊ शकणार आहेत का? उद्धव ठाकरे गट हे विसरणार आहे का? तर त्यामुळे काही लोकांना असं वाटतं की आपल्या अस्तित्वाचा प्रश्न याच्यातनं निर्माण होईल, त्यामुळे ते इकडनं विरोध करतायत. थोडक्यात दोन्हीही पक्षांमधनं एक विरोध होतोय. आता तुम्ही म्हणाल, पण मग raj thackeray तर एका मुलाखतीमध्ये असं म्हणाले की ठाकरे ब्रँड संपवण्याचा अनेक जण प्रयत्न करतायत पण तो संपणार नाही, असं जर raj thackeray म्हणतायत तर मग ह्या ठाकरे ब्रँड ते संपवू कसा देतील? बरोबर आहे, राज ठाकरेंनी हे विधान जे केलेलं आहे तो raj thackeray हा ब्रँड म्हणून त्यांनी केलेला आहे. एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे आणि raj thackeray असं मिळून त्यांना म्हणायचं असेलच असं नाहीये ना, ते सुद्धा raj thackeray आहेत. ठाकरे ब्रँड संपणार नाही, त्यांना स्वतःबद्दल बोलायचं आहे की मी संपणार नाही. एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ना ती सगळ्याच पक्षांना संपवायची आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, भाजपला तर शिवसेना नकोय, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला उद्धव ठाकरेंची शिवसेना नकोय, तशी ती काँग्रेसलाही नकोय, तशी ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाही नकोय, तशी ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा नकोय. का नकोय? जर राज ठाक उद्धव ठाकरेंची शिवसेना जर संपली, कमकुवत झाली, पूर्ण कमकुवत केली, तर जो म्हणजे त्यांना दोन्ही ठाकरेंच्या बाबतीमध्ये हे आहे बरं, कारण एक लक्षात घ्या, आज मुंबईतला जो मराठी माणूस आहे ना तो काहीही झालं तरी एक ठाकरे या ब्रँडशी जोडला गेलाय. भले तो प्रत्येक वेळी मतपेटीतनं ते दाखवत असेल असं नाही, पण जिथे एक अस्मितेचा मुद्दा येतो तिथे कायम आपल्याला हे बघायला मिळेल की मराठी माणूस हा ठाकरेंच्या मागे राहिलेला आहे. मग तो वेळप्रसंगी राज ठाकरेंच्या मागे राहिलाय, तो वेळप्रसंगी उद्धव ठाकरेंच्या मागे राहिलेला आहे, पण तो ठाकरे ब्रँडच्या मागे आहे. आणि म्हणून ठाकरे ब्रँड संपणार नाही हे raj thackeray जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांना raj thackeray ब्रँड संपणार नाही असंही म्हणायचं असू शकतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे जेव्हा तुम्ही डोळसपणाने बघाल ना तेव्हा तुमच्या हे लक्षात येईल की हे घोडं अडलंय कुठे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा दोन पक्ष एकत्र येऊन युती करणार हे जेव्हा होतं तेव्हा दोन्ही पक्ष फायद्याचा विचार बघणारच ना. आज उद्धव ठाकरेंची शिवसेना सुद्धा राज ठाकरेंना बरोबर घेऊन आपला फायदा किती होणार आहे याचा विचार करेल, तोटा किती होणार आहे याचा विचार करेल. कारण आतापर्यंत राज ठाकरेंनी ज्या भूमिका घेतलेल्या आहेत या भूमिका आज एक लक्षात घ्या, आज उद्धव ठाकरेंकडे जसा एक मराठी टक्का आहे, मराठी माणसांचा जो एक टक्का त्यांच्या मागे आहे, तसाच एकोणीस टक्के मुस्लिम समाज आहे. आज मुस्लिम समाज उद्धव ठाकरेंच्या बाजूनी वळलेला आहे, हे चित्र आहे. आणि एक लक्षात घ्या, दुसरीकडे हिंदू जननायक ही प्रतिमा राज ठाकरेंनी मधल्या काळामध्ये तयार केलेली होती. मग राज ठाकरेंना सोबत घेतलं तर तेही अडचणीचं ठरू शकतं. राज ठाकरेंचा हिंदी अमराठी लोकांबद्दलचा जो लढा आहे तो आता उद्धव ठाकरेंना अडचणीचा येऊ शकतो. या सगळ्या कारणांमुळे तोट्याचाही विचार करावा लागणार आहे आणि फायद्याचाही विचार करावा लागणार आहे. आणि पुन्हा उद्धव ठाकरेंचा पक्ष हा कमकुवत नाहीये. उद्धव ठाकरे ते रेसमध्ये लढू शकतात आणि जिंकूही शकतात अशी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची नक्की परिस्थिती आहे. पण मनसेची तशी नाही आहे. मनसेकडे आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, काहीही नाही. मन मनसे आता एका शून्यावर आहे. पण मनसेकडे ताकद काय आहे? मनसेकडे raj thackeray हा एक ब्रँड आहे, त्यांचं वक्तृत्व आहे. एखादा मुद्दा जनमानसावर ठसवण्याचं प्रभुत्व त्यांच्याकडे आहे, मन वळवण्याचं प्रभुत्व त्यांच्याकडे आहे. जे आपण दोन हजार एकोणीसला बघितलेलं आहे, आपण लाव रे तो व्हिडिओ म्हणून वातावरण बदलून टाकलं होतं. हे वातावरण बदलवण्याची क्षमता राज ठाकरेंकडे आहे. त्यामुळे ठाकरेंकडे जरी म्हणजे कागदोपत्री संख्यात्मक बळ नसलं तरी raj thackeray या माणसावर विश्वास आहे मराठी माणसाचा. त्यामुळे राज ठाकरेंची किंवा मनसेची म्हणून काही मतं आहेत. तेव्हा मनसे हा विचार करू शकतं की उद्धव ठाकरेंबरोबर गेल्यामुळे आपला फायदा होणार आहे का? हो, होईल. पण त्यांनी काही लगेच राज ठाकरेंना म्हणजे त्यांच्या मनसेला महापौरपद मिळणार आहे का? महत्वाची काही निवडणुकीमधली प पदं मिळणार आहेत का? मुळामध्ये किती जागा मनसेला मिळतील हा एक प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या, आणि जरी आपण गेलो तरी पुढची पाच वर्ष आपल्याला विरोधातच बसावं लागणार आहे. या सगळ्याचा जेव्हा विचार होईल तेव्हा raj thackeray काय विचार करतील की सत्तेबरोबर जाण्यामध्ये शहाणपण आहे. हा विचार कदाचित त्यांचा चालू असेल, त्यांच्या पक्षामध्ये चालू असेल, म्हणजे त्यांची देखील जी कोर टीम आहे त्या कोर टीम बरोबर त्यांचे संवाद होत असणार आहेत की आपण सत्तेबरोबर जायला पाहिजे. सत्तेबरोबर गेल्याने काय होईल, आपल्याला जागा कमी मिळतील पण आपण सत्तेत असू काही ना काहीतरी. मग आपण विधान परिषदेवर आपल्यातला कोणी पाठवू शकतो किंवा राज्यपालांच्या कोट्यामधनं आपण कोणी आमदार करू शकतो. अशा पद्धतीची काही रचना होऊ शकते जेणेकरून आपण सत्तेमध्ये येऊ आणि सत्तेमध्ये आल्यानंतर त्याचं जे फायदे आहेत, एक तर काम आपल्याकडे येईल, कामाच्या बरोबर आपल्याकडे त्याचे फायदे येतील, रसद येईल, या सगळ्याचा विचार कदाचित मनसेच्या कोर टीममधनं होत असेल. म्हणजे आत्ता काय चाललेलं आहे वेदिका, आत्ता अनेक मुद्द्यांवर दोन्हीही पक्षांमध्ये, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि राज ठाकरेंच्या मनसेमध्ये या सगळ्या विषयावर उहापोह चालू आहे. एकूण आत्ता हेही तपासलं जात आहे दोन्ही पक्षांकडनं की एकनाथ शिंदेच्या बद्दलचं वातावरण काय आहे. भाजपच्या हे बघ, भाजपकडे जरी मराठी त्यांचा त्यांचा जरी एक वोट बँक असली तरी भाजपकडे अमराठीची वोट बँक मोठी आहे, त्यामुळे भाजपला फार मोठा फटका नाही आहे. मुंबईमध्ये अजित पवारांचं तसं मुंबईमध्ये काही फार हे नाही आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेचे वातावरण काय आहे, एकनाथ शिंदेच्या ते बाजूनी आहे, विरोधात आहे, याची सगळ्याची देखील चाचपणी होत असणार आहे. आणि हे सगळं करून एका निर्णयाप्रत हे दोन्हीही भाऊ येतील असं मला वाटतंय. कारण अजून महापालिकेच्या निवडणुकांना चार महिने आहेत, त्यामुळे हा जो सगळा पिरियड आहे ना, हा ज्याला आपण म्हणतो कसं आहे, गरोदरपणाचा एक काळ असतो, पहिला महिना, दुसरा महिना, पाचवा महिना, सातवा महिना, मग बाळ होतं. तसं ही एक प्रोसेस आहे. आता याच्यामध्ये प्रत्येक जण आजमावून घेतोय आणि मग त्यानंतर एका निर्णयावर हे दोघंही येणार आहेत, निर्णय घ्यावाच लागणार आहे. त्यात काल प्रकाश महाजनांनी फार महत्वाचं विधान केलेलं आहे की आता जर हे दोन भाऊ एकत्र आले नाहीत तर मराठी माणूस यांना माफ करणार नाही, तो दोघांनाही करणार नाही. कारण तुम्हीच म्हणताय सातत्याने मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मग हे हित कुठं गेलं? महाराष्ट्राचं मन, मराठी माणसाचं मन कुठे गेलं? हे सगळे प्रश्न दो या प्रश्नांची उत्तरं दोघांनाही पुढे जाऊन द्यावी लागणार आहेत. मग ती द्यावी लागतायत का नाही लागतायत हे बघणं तो पुढचा काळ ठरवेल. पण या मधल्या काळामध्ये या सगळ्या मुद्द्यांचा विचार, या सगळ्या मुद्द्यांचा किस पाडला जाणार आहे आणि दोन्ही पक्षांकडनं तो पाडला जाणार आहे. आणि म्हणून आता एक त्यातली निर्णायक वेळ कधी येतेय, तर त्यातली निर्णायक वेळ येतेय सहा जुलै. सहा जुलैला हिंदीच्या विरोधामध्ये मराठीच्या मुद्द्यावर raj thackeray मोर्चा काढणार आहेत आणि raj thackeray असं म्हणालेत की आता मला बघायचंय की कोण बरोबर येत आहे. त्यामुळे ती एक निर्णायक वेळ असेल. खरंच राज ठाकरेंच्या मोर्चामध्ये जर का uddhav thackeray उतरले तर सात तारखेच्या मोर्चामध्ये raj thackeray उतरतील आणि मग यातनं खूप मोठा संदेश हा महाराष्ट्रामध्ये जाणार आहे, मराठी माणसांमध्ये जाणार आहे आणि केवळ महाराष्ट्रामध्ये नाही, तो सत्ताधाऱ्यांपर्यंत जाणार आहे. आणि त्यामुळे सहा जुलै ही खूप निर्णायक दिवस असणार आहे सहा आणि सात जुलै. त्यामुळे आता जे काही महा महाराष्ट्राचं लक्ष असेल किंवा मराठी माणसाचं लक्ष असेल ते या दोन तारखांकडे असेल. तुम्ही मराठीचा मुद्दा तर घेतलेला आहे, हिंदीचा विरोध तर तुम्ही दाखवताय, पण आता तुम्ही दोघं या मुद्द्यावर एक येताय का नाही याकडे लक्ष ठेवून महाराष्ट्र असणारे आणि मराठी माणूस असणार आहे. तेव्हा आपणही वाट बघूयात सहा जुलैपर्यंत, सात जुलैपर्यंत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. तुमच्या कमेंट्स सुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, कारण तुमच्या कमेंट्स खूप छान असतात, त्यामुळे त्याचाही आम्ही विचार करत असतो. त्याच्यातनं देखील आम्हाला एखादा विषय सुचू शकतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईकही करा, शेअरही करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.